कारण चार जून नंतर ते पंतप्रधान नसणार आहेत हे आपण ठरवलेलं आहे मी काल मुलाखत देताना एक शब्द वापरला की ज्याप्रमाणे नरेंद्र मोदीजीने आपल्याला फसवलं होतं नोटबंदी जाहीर केली अचानक आठ वाजता अवतरले टीव्हीवर आणि सांगितलं आपल्याला सगळ्यांना वाटलं होतं की काहीतरी चांगलं पंतप्रधान आलेत काहीतरी चांगलं बोलतील पण आले आणि सांगितले की तुमच्याकडे ज्या चलनी नोटा आहेत त्या नोटा आज रात्री बारा वाजल्यापासून फक्त कागदाचे तुकडे राहतील त्यांचं चलनी महत्त्व बारा वाजल्यापासून रद्द करण्यात येत आहे त्याला डिमॉनिटायझेशन म्हणतात मग तसंच मोदीजी तुम्ही आज शिवाजी पार्कवरनं बोलतायत बोलून घ्या पंतप्रधान म्हणून शेवटचे मुंबईत आला आहेत बोलून घ्या कारण चार जूनला संपूर्ण देश दी मोधी नेशन करणारे याचा अर्थ असा की जसं चल्ली नोटा फक्त कागदाच्या तुकडे राहिले होते तसं तुम्ही चार जून नंतर फक्त नरेंद्र मोदी राहाल देशाचे पंतप्रधान राहणार नाही कोणत्याही परिस्थितीत राहणार नाही मला काही काय वेळेला कीव वे येते काही लोकांची काय लोक जमवतात जणू काही देशातले सगळे प्रश्न संपलेत महागाई कमी झालेली आहे सगळ्यांना रोजगार मिळालेला आहे सगळे खाऊन पिऊन ढेकर देऊन सुस्त पडलेत अशा एका वातावरणात लोक राहत आहेत चीन तिकडे ढेंगेमध्ये घुसलाय आडवा तिडवा घुसलाय तिकडे ना मोदी जायला तयार ना अमित शाह जायला तयार पण सगळी फौज भाडोत्री गद्वून संपवून बघा मी आव्हान देतोय मोदीजी तुमच्यात हिंमत असेल तर उद्धव ठाकरेला संपवण्याचा प्रयत्न करून बघा नाही हा माझा महाराष्ट्र तुम्हाला महाराष्ट्राच्या मातीत तुमचं राजकारण गाडल्याशिवाय राहणार नाही कारण इकडे आम्ही तजविधीच पूजन केलं छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर हा महाराष्ट्र हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे तो शाह मोदी आणि अदानीचा महाराष्ट्र आम्ही कदापि होऊ देणार नाही तुम्ही किती प्रयत्न करा तुम्ही किती डोके आपता डोके फुटतील पण माझा मर्द मराठा जो हिंमतवान आहे तो एक सुद्धा फुटणार नाही आणि तुमच्याकडे तुम्ही सगळे गद्दार घेतायत घ्या उलट काही वेळेला एक गोष्ट बरी असते जो निसर्गाचा नियम आहे ऋतू येतात ऋतू बदलतात पानं उगवतात पानं सडतात आणि सडलेली पानं ही झडलीच पाहिजेत ती जोपर्यंत झडत नाहीत तोपर्यंत नवीन अंकूर फुटत नाहीत आज सगळे सडलेली पानं मी माझ्या शिवसेना वृक्षाने टाकून दिलेली आहेत ती तुमच्या कचरा गोळा करणाऱ्या गाडीवाल्यांनी गोळा करून तुमच्या गळ्यात घातलेली आहेत भारतीय जनता पक्ष हा कचरा गोळा करणारा पक्ष झालेला आहे कचरा गोळा करणारा पक्ष कचरा जमाव पक्ष भाडोत्री तर आहेच भाकड आहेच भेकड आहेच आणि कमळाबाई तर आहेच आहे पण ही पहिली निवडणूक अशी आहे की या वेळेला नरेंद्र मोदींना त्यांच्या प्रचाराची दिशा सापडत नाहीये त्यांना एक असा उन्माद चढला होता की ही देशातली जनता आपण काही केलं तरी ऐकेल चारसो पारचा नारा दिला होता पण आपण काय दिला नारा आपकी बार भाजपा तडी पार आणि हा नारा दिल्यानंतर ते चिडीचूप झाले मग घराणेशाहीचा मुद्दा काढला त्यांना असं वाटलं होतं की घराणेशाहीचा मुद्दा काढला तर उद्धव ठाकरे गप्प बसेल ओ मोदीजी तुम्ही कोणत्या घराण्याची मला माहिती नाही तुमच्या तुमच्या घराण्यावरती कसले कोणाचे संस्कार आहेत मला कल्पना नाही मी एवढ्यासाठी म्हणतोय कारण माझं घराणं ज्या मातीत जन्माला आलं त्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि तुम्ही ज्या मातीत जन्माला आलात त्या मातीमध्ये औरंगजेब जन्माला आला आणि आज तुम्ही जे काय संपूर्ण गल्लीबोळं फिरताय महाराष्ट्रामध्ये मुंबईची गल्लीबोळं धुंडलता तुम्ही औरंगजेब सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सत्तावीस वर्ष हिंदवी स्वराज्य काबीज करण्यासाठी आग्रा सोडून महाराष्ट्रामध्ये आला सत्तावीस वर्ष महाराष्ट्राशी झुंजला पण पुन्हा त्याने आग्रा बघू शकला नाही महाराष्ट्राने त्याला इकडेच मुठमाती दिली आज तुम्ही काय म्हणून मतं मागतात महाराष्ट्रासाठी काय अधिकार आहे काय केलं तुम्ही महाराष्ट्रासाठी गेल्या दोन वेळेला महाराष्ट्राने तुमच्यावरती प्रेम केलं चाळीसपेक्षा पेक्षा जास्त खासदार मोदीजी तुम्हाला पंतप्रधानपदी बसवण्यासाठी माझ्या महाराष्ट्राने तुम्हाला दिले होते मी सुद्धा त्याच्यात सामील होतो ज्याचा मला आज पश्चाताप होतोय पण तुम्ही पंतप्रधान झाल्यानंतर महाराष्ट्र लुटायला निघालात मुंबई लुटलीत हे तुमचे बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांचं नाव घेण्याची तुमची लायकी नाहीये काय म्हणून घेता तुम्ही नाव ज्या बाळासाहेबांनी हिंदू हृदय सम्राट तर पहिल्या प्रथम हिंदू हृदय सम्राट हा शब्द नीट उच्चारायला शिका कारण तो त्यांच्या भक्तांनी दिलेला नव्हता भक्त हृदय लाखो आहेत जनतेनी जनतेनी त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हंटलं आणि तुमचा जो महाराष्ट्रावरचा आकस आहे हा पदोपदी दिसतोय महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही तुम्ही भिकारी करायला निघालात महाराष्ट्रामधले उद्योगधंदे तुम्ही गुजरातला पळून नेले आणि काल परवाकडे जो त्यांनी रोड शो केला काय उन्माद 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 काय असतो तो काल बघायला मिळाला जिथे दोन दिवसापूर्वी ते होर्डिंग कोसळून त्याच्यात काही जण मृत्युमुखी पडले त्यांचं रक्तही चुकलं नव्हतं त्याच्या आत त्याच विभागामध्ये ढोल ताशे बडवत लेझिम बिझिम सगळं वाजत गाजत फुलं उधळत तुम्ही स्वतःचा रोड शो केला हे एवढे निर्दयी झालात तुम्ही एक तर तुम्ही ज्या शिवसेनेने तुम्हाला कठीण काळामध्ये मदत केली त्या शिवसेनेला तुम्ही नकली म्हणता मग असं नेमकं आहे तरी काय की उद्धव ठाकरेचं तुम्ही पक्ष चोरलात चिन्ह चोरलत वडील पण पळवलेत तरी देखील ही लोक हटत का नाहीत माझ्याकडनं काही लोक माझ्यासोबत आहेत मी जिथे जिथे जातो तिकडे गर्दी होते प्रत्येक ठिकाणी गर्दी होते आणि लोक समोरून सांगतायत उद्धवजी चिंता करू नका आम्ही तुमच्या सोबत आहे तुम्ही लढा फक्त या हुकुमशाला गाडा तुम्ही ह्या हुकुमशाला गाडा ही लढाई माझी मी लढत नाहीये ही लढाई मी तुमची लढतोय हे सगळेजण एकत्र आलेले आहेत हे स्वतःची लढाई लढायला आले नाहीत देशाचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आपण सगळे एकत्र आलेलो आहोत आणि इंग्रजांच्या काळामध्ये सुद्धा जर कोणी असा विचार केला असता अरे एवढे ताकदवान आहेत इंग्रज काय होणार यांच्या पुढे मारून टाकतील मारली लोक फासावरती गेली घरदार कुटुंब सगळ्यावरती त्यांनी निखारा ठेवला पण तरुण तरुण मुलं क्रांती त्यांनी केली लढ्यामध्ये उतरली फासावरती चढली तुरुंगवास भोगला हा लपेष्टा सोसल्या कोणासाठी देशासाठी काल जो मी प्रश्न विचारला तोच पुन्हा विचारतो देश म्हणजे आहे तरी काय भारत माता की जय आपण बोलतो ती भारत माता आहे तरी कुठे नाशिकच्या सभेमध्ये जेव्हा मोदीजींनी सुरू केलं हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान तेव्हा समोरचा एक शेतकरी उठला उभा राहिला आणि त्यांनी सांगले की कांद्यावरती बोला ती क्लिप तुम्ही बघा मुद्दामून बघा मोदींच्या डोळ्यांकडे बघा हुकुमशहाची नजर कशी असते राक्षसी अरे शेतकरी तुमच्याकडे पंतप्रधान म्हणून कांद्याचा हमीभाव मागतोय कांद्याला भाव मागतोय निरातबंदी उठवा सांगतोय त्याचं न ऐकता तुम्ही भारत माता की जय भारत माता की जय मग मा भारत माता मोदीजी तुमची भारत माता नेमकी आहे तरी कुठे माझी भारत माजा, माता माझ्या समोर बसलेली आहे कांदा उत्पादक शेतकरी हा सुद्धा भारत माताचा आहे मणिपूरमध्ये ज्यांचे धिंडवडे काढले गेले त्या महिला सुद्धा भारत माताच आहेत देश म्हणजे देशातली माणसं आहेत देश म्हणजे देशातले दगडधोंडे दगड दगडधोंडे म्हणजे देश नाही कदाचित पंतप्रधान म्हणजे दगडधोंड असू शकेल पण देश दगडधोंड असू शकत नाही मग तुम्हाला संवेदनाहीन झालेला आहात तुम्ही आणि तुमची दहा वर्षातलं एक तरी काम असं सांगा की ज्या जोरावरती तुम्ही मतं मागताय दरवेळेला काही निवडणूक आल्यानंतर हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान अरे इकडे सुद्धा आले असतील मुसलमान आलेत का रे आलेत ना आता त्यांच्या पोटात दुखते की उद्धव ठाकरेच्या बरोबर आणि इंडिया आघाडीच्या बरोबर महाविकास आघाडीच्या बरोबर हे मुसलमान सगळे येत आहेत मग कधीतरी मुसलमानानं घुसखोर ठरवायचं कधीतरी जास्त मुलं होणाऱ्या ना म्हणून आम्ही त्यांना संपत्ती वाटणार असं बोलायचं आणि काल परवा तर बोलले की मी ज्या क्षणी हिंदू मुसलमान भेद करेन त्या क्षणी मी ह्या राजकीय जीवनाचा त्याग करेन मोदीजी तुम्हाला त्याग कधीच करायला पाहिजे होता कधीच करायला पाहिजे होता तुम्ही एक तर यांना घुसखोर बोलता एक तर यांना देशद्रोही ठरवता आणि काल तुम्ही जे बोललात की मी हिंदू मुसलमान भेद कधी करतच नाही मग का आम्ही करतो आम्ही करतो का मग नाही म्हणे माझं बालपण आमच्या आडोस पडोस सगळीकडे मुस्लिम कुटुंबीय राहायचे आणि त्यांच्या सोबत माझं बालपण गेलेलं आहे मी सुद्धा त्या ताजियाच्या खालून गेलेलो आहे ईदच्या दिवशी आमच्या घरी स्वयंपाक होत नव्हता मुस्लिम कुटुंबियांकडनं आमच्या घरामध्ये जेवण येत होतं मग काहीतरी मिठाची काहीतरी ठेवा ना तुम्ही खाल्लेल्या मिठाची आणि मग मुस्लिम कुटुंबियांकडनं जेवण येत होतं त्याचं मेनू पण सांगा काय मग तो तुम्ही खाल्ला होता की नव्हता मग अमित शहाना सांगा की तुम्ही ते सगळं खाल्लं होतं कारण अमित शहा काल बोललेत की मोदींना तिसऱ्या वेळेला पंतप्रधान का करायचंय तर जो कोणी गोहत्या करेल त्याला उलटा टांगून आम्ही सरळ करू म्हणजे मला कळलं नाही ने नेमकं काय करणार उलटा टांगणार मग परत सरळ करणार मग तो सरळ आहे तो बराय ना त्याला उलटा का करताय तुमच्या बोलात बोल काही नाही आहे आणि मग कधीतरी काहीतरी नाटकं करायची आज कोणतेही विषय त्यांच्याकडे नाही आहेत पंचवीसच्या वर सभा केवळ महाराष्ट्रामध्ये त्यांच्या झाल्या एका तरी सभेत मोदी या अरविंद जी आई बघा एक एक साथी आपल्याकडे जोडले जात आहेत आणि न घाबरणारे तुरुंगात गेलो तरी चालेल पण मोदी समोर झुकणार नाही असे म्हणणारे अरविंद केजरीवाल आपल्यासोबत आलेले आहेत अरविंदजी माझी थोडी देर मी मेरी बात पुरी करता पवार साहेब पण आले त्यांनाही बोलायचे आहे खरगे साहेबांना बोलायचे पण फक्त एक दोन गोष्टी सांगतो मोदीजींचं जे चाललेलं आहे आईचं कर्तव्य काय असतं जस शोले मधला एक तो डायलॉग आहे गब्बर सिंग सांगतो की दूर गाव मे आधी रात जब बच्चा रोता है तो मा कहती है बेटे सो जा वरना गब्बर आ जाएगा तसाच देशातली जनता मोदींना सांगते की आम्हाला भूक लागले आम्हाला अन्न पाहिजे आम्हाला नोकऱ्या पाहिजेत आम्हाला सुरक्षा पाहिजे मोदी सांगतात गप बसा नाही तर मुसलमान येतील अहो दहा वर्ष तुम्ही तिकडे उभवली खुर्ची या दहा वर्षामध्ये तुम्हाला हा सलोखा करता नाही दर दरवेळेला काय झालं की पाकिस्तानची भीती दाखवता तुम्ही चीनबद्दल का नाही बोलत बेकारी बद्दल का नाही बोलत आणि मग त्यांचं जे आता सुरू झालं मला खरंच कीव येते तुम्ही शिवसेना प्रमुखांच्या पुत्राला नकली संतान बोलताय मोदीजी तुमची असली काय आम्हाला काढावी लागेल आणि मी माझ्या या सगळ्या मुंबईकरांच्या समोर तुम्हाला आव्हान देतोय चला एका व्यासपीठावर येऊया मी माझी सात पिढ्यांची वंशावळ जनतेसमोर ठेवतो मोदीजी तुमची असली तर तुम्ही ठेवा तुमच्या सात पिढ्यांनी देशासाठी काय केले ते सांगा आणि माझ्या मा माझ्या ठाकरे घराण्याच्या सात पिढ्यांनी काय केले हे मी तुम्हाला सांगतो तुम्ही कोण आम्हाला सर्टिफिकेट देणार आहे काय ब्रह्मदेवाचे बाप झालात नाही ते तर बोलून झालोच आहे हे तर बोलूनच झालेलं आहे पण मोदीजी इकडे सगळे जे मुंबईकर आहेत हे मुंबईकर जेव्हा संकटात असतात तेव्हा त्यांना मदत करायला धावून जातो ते शिवसैनिक जातो भाजपचा कार्यकर्ता नाही जात कुठे आग लागली कुठे पूर आला कुठे ऍक्सिडेंट झाला कुठे बॉम्बस्फोट झाला पहिला धावून जातो तो शिवसैनिक जातो तो, जा तो, तो वाचवणाऱ्याला विचारत नाही तू कोण आहेस रे हिंदू आहेस का मुसलमान आहेस मराठी गुजराती आहेस उत्तर भारतीय का, का दक्षिण भारतीय आणि अशा बचाव कार्यामध्ये अनेक शिवसैनिकांनी स्वतःचे जीव सुद्धा गमावलेले हो आहेत मोदीजी तुमच्या पक्ष तुमचा पक्ष एकतर स्वातंत्र्य लढ्यात नव्हताच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत सुद्धा नव्हताच उलट तुमचे जे पूर्वज होते मोरारजीभाई देसाई त्यांनी मराठी माणसाने इकडे गोळ्या घातल्या होत्या एकशे पाच हुतात्मे झाले होते, होते। संघर्ष करून रक्त सांडून ही मुंबई आम्ही मिळवलेली आहे आणि मोरारजीभाईनी तेव्हा पोलिसांना सांगितलं होतं की मी गोळ्या तुम्हाला माणसांना मारायला दिल्या आहेत गोळ्या वाया घालवायच्या नाहीत ही एवढी मस्ती तुम्ही आमच्या घरात येऊन आम्हाला दाखवणार मुंबईमध्ये तुमच्या कंपन्या दारागिऱ्या करतात मराठी माणसाला इकडे प्रवेश देणार नाही मी सगळ्या गुजराती लोकांबरोबर विरुद्ध नाही आहे तुषार गांधींना मी काल सुद्धा सांगितले गुजरातीसुद्धा आमच्या आहेत गुजरातसुद्धा आमचाच आहे पण हे मोदींमुळे जे दोन पाच मस्तवाल झालेत त्यांना सांगतो वेळीच सुद्धा मराठी माणसाला जर का तुम्ही प्रवेश दिला नाही तर तुमची दरवाजे तुमचे आम्ही बंद करून तुम्हाला गुजरातला पाठवल्याशिवाय राहणार नाही गेटा आउट आणि मोदींना आपण सांगतोय इकडे आम्ही मराठी गुजराती हिंदी सगळे एकत्र राहतोय मुसलमान सुद्धा राहत आहेत गुण्या गोविंदाने राहत आहेत मध्ये मीठ मिठाचा मीट, खडं टाकू नका करोनाच्या वेळेला अजूनही लोक विसरलेले नाहीत महाविकास आघाडीचं सरकार होतं मी स्वतः अमित शहा आणि मोदींना फोन करून सांगत होतो की माझ्याकडे राहणारे उत्तर भारतीय गावी जाऊ इच्छित आहेत घरी जाऊ इच्छित आहेत तुम्ही ट्रेन उपलब्ध करून द्या मी पैसे देतो सरकार पैसे देईल नाही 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 अभि नाही अभि नाही नाही मग सगळे निघाले मी त्यांना सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल नाही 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 अभि कुष्ट करो कुष्ट करो मग काही दिवसांनी सगळ्यांचा संयमाचा बांध तुटला आणि लोंढेच्या लोंढे निघाले तरी देखील ठिकठिकाणी जिथे जिथे त्यांना थांबवता येणं शक्य होतं तिकडे आम्ही थांबवलं जवळपास सात ते आठ लोकांना परप्रांतीय जे मजूर आहेत त्यांना जिथे जिथे थांबले तिथे त्यांच्या छावण्या उभ्या केल्या त्यांना दिवसात ना दोन ते तीन वेळा आपण जेवण देत होतो औषध पाणी देत होतो पण मोदी सरकारने आपल्याला ट्रेन दिली नव्हती अजिबात दिली नव्हती आणि मग उत्तर भारतात जे घडलं होतं उत्तर प्रदेशमध्ये जे घडलं होतं मोदीजी गोद ले लिया है जब गंगा मा में मे बह रही थी तो गंगा माँ के आसू पोसने आप क्यों नहीं गए थे महाराष्ट्रामध्ये एका सुधा मृतदेहाची विटंबना आपण होऊ दिली नव्हती सगळं प्रशासन आणि तुम्ही सगळ्यांनी जी साथ दिली सहकार्य केलं त्याच्यामुळे महाराष्ट्र वाचला आणि तुम्ही आमच्यावरती आरोप करता करोना काळामध्ये घोटाळा झाला खिचडीचा घोटाळा मग तुमचेच कर्नाटकामधले ते बसव गौडा यत्नाळ चिन्नितला जी आपलूम हो आप अगलबगल कर्नाटका हे भाजपचेच आमदार त्यांनी जाहीर आरोप केला कारण त्यांना काहीतरी विचारणा केली तर त्यांनी सरळ ठणकावून सांगितलं मोदी आणि शहाना तुम्ही मला नोटीस पाठवाच मी तुमची सगळी कुलंगडी बाहेर काढतो कसा कोरोना काळामध्ये तुम्ही चाळीस हजार कोटीपेक्षा जास्त घोटाळा केलेला आहे रुपयांचा हा मी बाहेर काढतो आणि पुढे ते म्हणाले की तेव्हा भाजपचं सरकार होतं पण तरी देखील भ्रष्टाचारी तो भ्रष्टाचारीच आहे आज तुम्ही जे आमच्यामध्ये लढायला लावतायत मारामारायला लावतायत शिवसेना प्रमुखांची घराणेशाही तुम्हाला रुचत नाही गद्दारांची घराणेशाही तुम्हाला चालते काल कल्याणमध्ये गेलो होतो तिकडे गद्दार त्यांचा मुख्यमंत्री आणि त्याचं कार्ट त्याला तुम्ही उमेदवारी दिली म्हणजे ही सगळी तुमची पालखी वाहणारी तुमचे तळवे चाटणारे गद्दार तुम्हाला चालतात त्यांची घराणेशाही चालते पण शिवसेना प्रमुखांची चालत नाही ज्या महाराष्ट्रामध्ये प्रमोद महाजन या व्यक्तीने भाजपाची पाळं मुळं रुजवण्यासाठी मेहनत घेतली प्रमोद महाजन नसते तर शिवसेना भाजपा युती झाली नसती आणि प्रमोद महाजन जर असते तर नरेंद्र मोदी नाव दिसलं नसतं प्रमोद महाजन पंतप्रधान झाले असते पण गद्दारांच्या मुलांना तुम्ही उमेदवारी देता आणि ज्यांनी तुमच्या पक्षासाठी खस्ता खाल्ल्या त्या प्रमोद महाजनच्या मुलीला पूनम महाजनला तुम्ही तिकीट नाकारता आमच्याकडचे सगळे भ्रष्टाचाराचे आरोप केलेले ज्यांच्याकडे ईडी इन्कम टॅक्स सीबीआयच्या धाडी टाकल्या तुम्ही त्यांना उमेदवारा दिल्या मग पुनम महाजनचा गुन्हा काय तुम्ही सांगा ना जरी तुमच्या पक्षात असली तरी मी तुम्हाला विचारतोय मोदीजी कारण प्रमोदजी आणि माझे हे भावाभावाचे संबंध होते पण काही नाही शेंडा नाही बुडखा नाही तुम्ही जगा नाही तर मरा पण मला पंतप्रधान करा मग उद्धव ठाकरे त्याच्या मुलासाठी लढतोय साहेब त्यांच्या मुलीसाठी लढतायत अहो मोदीजी आम्ही लढतोय की नाही जनता ठरवेल काय करायचं ते पण तुम्ही स्वतः तिसऱ्यांदा बोल्यावरती चढताय त्याचं काय करायचं त्याचं काय करायचं आणि म्हणून मी एक शेवटची एक कविता जी संपत सरल हे जे कवी आहेत त्यांनी लिहिलेली आहे संपत जी आपकी इजाजत लिय वगैरे मी हूं मला काय हक्कभंगाची वगैरे नोटीस पाठवू नका कारण मी जनतेसाठी तुम्ही लिहिले म्हणून जनतेसाठी हिंदीतली कविता वाचतोय त्यांनी काय सांगितलं की एक राजा होता राजा ने सुशासन के लिए तमाशाई शैली अपनाई प्रजा ने साफ पानी के लिए आवाज उठाई राजा ने बहती नदी पर हवाई जहाज तहरा दिया खाली हाथों ने काम मांगा राजा अपने हाथ पीछे बांध रस्सी के रस्सी से लटकी जिलबिया खाने को उछलने लगा बस्ती में आग लग गई राजा ने आग लगे गोल चक्कर से आर कूदना शुरू किया प्रजा ने मुद्रा स्थिति और मुद्रा अवमूल्यन म्हणजे रुपयाचं अवमूल्यन वगैरे ह्या ज्या भाई भानगडी असतात की स्थितीपर ध्यान देणे राजा गुफा में ध्यान की मुद्रा में बैठने लगा म्हणजे जे जे प्रश्न आपण उपस्थित करतो त्याला बगल कशी द्यायची हे मोदीजी करतायत समोरचे प्रश्न जणू काही संपलेच आहेत आणि मग हिंदू मुसलमानामध्ये आला आता केजरीवाल साहेब आले केजरीवाल साहेबांना कशाला केजरी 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 के अटक केलेली कोणीतरी केजरीवालजी बताता हूं यहां कल्याण में भाजपा का एक विधायक आहे गणपत गायकवाड त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला आणि प्रेसने त्यांना जेव्हा विचारलं त्यांनी सांग हो मी गोळीबार केला पण जर या मिंद्याच्या हातामध्ये हे राज्य राहिलं तर महाराष्ट्रामध्ये गुंडाराज सुरू होईल आणि सुनी सुनाई पर आपके ऊपर जो कारवाई की ते गणपत गायकवाडचं स्टेटमेंट चॅनल कडे चॅनेलकडे आहे वृत्तपत्रात आलेलं आहे त्यांनी सांगले की माझे करोडो रुपये मेंढेकडे आहेत क्यू नाही ईडी एकनाथ शिंदे की इन्क्वायरी करते मेंढे की इन्क्वायरी क्यू नाही करते केवळ तुमच्याकडे आले म्हणजे ही तुमची गॅरंटी की भ्रष्टाचार करा जेवढं खायचं तेवढं खा पण खाऊन भाजपात या होगा बाल बाका नहीं होगा ये मेरी गॅरंटी आहे जी की गॅरंटी आहे या सगळ्या गॅरंट्या करंटी गॅरंटी ही आता बस झाली आजपर्यंत महाराष्ट्राच्या तुम्ही पाठीत वार केला मी प्रत्येक सभेत सांगतो तेच तुम्हाला सांगतो की हा महाराष्ट्र भोळा आहे भाभळा आहे पण हा महाराष्ट्र मूर्ख नाही आहे महाराष्ट्राला जर का कोणी प्रेमाने आलिंगन दिलं तर महाराष्ट्रसुद्धा प्रेमाने आलिंगन देईल पण जर कोणी वार केला तर महाराष्ट्र वाघ नख काढून कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहत नाही आणि महाराष्ट्राने आता वाघ नक का बाहेर काढलेली आहे आणि म्हणूनच ही लढाई आम्ही व्यासपीठावर जमले